छलावा, एका विवाहबाह्य नात्याची गोष्ट. अंजली आणि अरुणचं लग्न झालं तेव्हा सगळीकडे आनंदाचा माहोल होता. गावातली सुंदर, निरागस अंजली आणि शहरातल्या मोठ्या कंपनीत काम करणारा जबाबदार अरुण. लग्नाच्या सुरुवातीला दोघांच्या संसारात फक्त हसू, गोडवा आणि एकमेकांविषयीचं अपार प्रेम होतं. अंजलीला रोज नवी स्वप्न पडायची. सकाळी अरुणला डबा देताना ती हसत हसत भविष्याची स्वप्न रंगवायची. रात्री जेवणानंतर दोघं छतावर बसून गप्पा मारायचे. तिच्यासाठी तो काळ स्वर्गासारखा होता. पण जसजसा काळ पुढे गेला, तसतशी त्या नात्यातली चमक फिकट होऊ लागली. लग्नाला पाच वर्ष झाली होती. आता अरुणच्या कामाचं ओझं वाढलं होतं. तो सकाळी ऑफिसला निघायचा आणि रात्री उशिरा थकून घरी परतायचा. एका संध्याकाळी अंजलीने प्रेमाने विचारलं, अरुण, या विकेंडला आपण कुठेतरी फिरायला जाऊया का? खूप दिवस झाले आपण दोघं एकत्र वेळ घालवला नाही. अरुणने संगणकावरून नजर न हटवता उत्तर दिलं, आता नाही जमणार अंजली, ऑफिसमध्ये खूप प्रेशर आहे. त्या उत्तराने अंजलीचं मन खट्टू झालं. तिला जाणवायला लागलं की ती एकटी पडते आहे. याच काळात तिच्या आयुष्यात आला राहुल. शेजारी राहणारा, हसतमुख, मदतीला तत्पर आणि संवाद साधण्यात पटाईत. एका दिवशी अंजली बाल्कनीत शांत बसलेली असताना राहुलने विचारलं, काय ग, एवढी उदास का दिसतेस? आधी तर नेहमी हसरी असायचीस तू. साधा प्रश्न होता, पण अंजलीला तो मनाला भिडला. कारण हा प्रश्न अरुणने तिला कित्येक वर्षांत विचारलाच नव्हता. हळूहळू त्यांच्यात संवाद वाढू लागला. सुरुवातीला हवामान, नोकरी, घरगुती गप्पा आणि नंतर मनातल्या एकटेपणाच्या कहाण्या. राहुल तिचं मन काळजीपूर्वक ऐकायचा, तिला समजून घ्यायचा. तू खूप छान आहेस अंजली, फक्त तुला कुणीतरी समजून घेणारा हवा, राहुल म्हणायचा. त्या शब्दांनी अंजलीच्या रिकाम्या मनात हळूवार ऊब निर्माण व्हायची. ती त्याच्याकडे अधिकाधिक ओढली जाऊ लागली. कॉफीवर भेटी, लांब फेरफटके, रात्री मोबाईलवर चाललेल्या गप्पा, आता त्यांच्या नात्याने गुप्त रंग धारण केला होता. अंजलीला वाटू लागलं की तिला जे प्रेम आणि ओढ अरुणकडून मिळत नव्हती, ती राहुलकडून मिळते आहे. पण अरुणलाही हळूहळू या बदलाची चाहूल लागली. अंजली सतत मोबाईलवर असायची, रात्री उशिरापर्यंत कोणाशी तरी गप्पा मारत असायची. एका रात्री अरुणने तिचा मोबाईल हातात घेतला. स्क्रीनवर राहुलचे मेसेजेस चमकत होते, तुझ्याविना एक क्षणही कठीण जातोय आणि तुझं हास्य माझ्या आयुष्याची ताकद आहे. ते वाचून अरुणच्या हृदयात वीज कोसळली. दुसऱ्या दिवशी रात्री अरुणने तिला विचारलं, अंजली, हे काय आहे? मी तुला घर दिलं, साथ दिली, माझ्या परीने निभावून नेलं. आणि तू माझा विश्वास तोडलास? अंजलीचे डोळे पाणावले. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, अरुण, तू वाईट नव्हतास. पण तू मला वेळ दिला नाहीस. मी एकटी पडले आणि चुकीचं पाऊल टाकलं. ही माझी चूक आहे. अरुण शांतपणे म्हणाला, विश्वास हा आरशासारखा असतो. एकदा तुटला की पुन्हा जोडता येतो, पण तडा कायम राहतो. काही महिन्यांनी त्यांच्या नात्यातील दुरावा इतका वाढला की एकत्र राहणं अशक्य झालं. त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अंजलीला आता समजलं की क्षणिक उबेच्या शोधात तिनं आपलं स्थिर आयुष्य गमावलं. राहुलही तिच्या सोबत कायम राहिला नाही. ही आहे त्या स्त्रीची कथा, जिला तिच्या नात्यातील पोकळी भरून काढण्यासाठी दुसरा मार्ग निवडला. पण विवाहबाह्य नात्यांत मिळणारी ऊब क्षणिक असते आणि परिणाम कायमचे. म्हणूनच नात्यात प्रेमापेक्षा महत्त्वाचं असतं एकमेकांना वेळ देणं, विश्वास जपणं आणि मनापासून समजून घेणं.
अरुण आणि अंजलीचं लग्न तुटलं. घर रिकामं झालं, स्वप्न मोडून पडली. सुरुवातीला अंजलीला वाटलं की राहुल तिच्यासोबत कायम राहील. तोच तिचं खरं प्रेम आहे. पण वास्तव तसं नव्हतं. राहुलच्या आयुष्यातही त्याच्या जबाबदाऱ्या होत्या. त्याचं स्वतःचं लग्न ठरलं होतं आणि तो अंजलीसोबत आयुष्यभराचं नातं बांधायला तयार नव्हता. काही दिवस तो भेटत राहिला, मेसेज करत राहिला, पण जसजसे दिवस गेले तसतसा तो दूर जाऊ लागला. शेवटी एके दिवशी त्याने स्पष्ट सांगितलं, अंजली, तू माझ्या आयुष्यात एक सुंदर क्षण होतीस. पण मी कायमचा तुझ्यासोबत राहू शकत नाही. माझं लग्न ठरलं आहे. ते ऐकून अंजलीच्या पायाखालची जमीन सरकली. ती एकटीच उरली, पती गमावला आणि प्रियकरानेही साथ सोडली. त्या दिवसापासून तिच्या आयुष्यात एक वेगळंच शून्य निर्माण झालं. घरातील प्रत्येक भिंत तिच्याकडे प्रश्न विचारत होती, हे सर्व कशासाठी? एका रात्री ती आरशात स्वतःकडे पाहत होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते. स्वतःशीच कुजबुजली, चूक माझीच होती, विश्वासघात केल्यानं मी माझं सगळं गमावलं. तिच्या मनात अपराधगंड इतका खोलवर बसला की तिला पुन्हा कुणावर विश्वास ठेवण्याची हिंमत राहिली नाही. अरुण मात्र हळूहळू पुढे सरकत होता. तो जखमी झाला होता, पण स्वतःला कामात, मित्रांमध्ये व्यस्त ठेवून उभं राहण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या मनात अजूनही अंजलीची आठवण होती, पण तो परत फिरला नाही. त्याला ठाऊक होतं की जे एकदा तुटलं ते परत जोडता येतं, पण त्याचा आवाज आणि गोडवा कायमचा हरवतो. काळ पुढे गेला. अंजलीचं आयुष्य एकटेपणातच अडकून राहिलं. शेजारी, समाज, सगळ्यांच्या नजरा तिच्यावर प्रश्न विचारत होत्या. तिला जाणवलं की नात्यांमध्ये क्षणिक आकर्षणासाठी केलेली चूक माणसाचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. कथेचा धडा स्पष्ट होता, विवाहबाह्य नातं एखाद्या छायेसारखं असतं. ते सोबत चालतं, आकर्षित करतं, पण जेव्हा खऱ्या आयुष्याची उन्हं येतात तेव्हा ती छाया नाहीशी होते. उरतो तो फक्त पश्चाताप. अंजलीच्या आयुष्यातलं सर्व काही बदलून गेलं होतं. अरुण निघून गेला, राहुलने साथ सोडली आणि ती एकटी पडली. काही महिने ती घराच्या भिंतींमध्ये बंदिस्त झाली होती. तिचे दिवस डोळ्यात पाणी आणि रात्री अपराधगंडात गेल्या. पण काळ जसजसा पुढे गेला, तसं तिला जाणवलं की अश्रूंमध्येच जगून राहणं ही शिक्षा नाही, तर स्वतःसाठी पुन्हा उभं राहणं हेच खरं प्रायश्चित्त आहे. एका सकाळी तिनं आरशात स्वतःकडे पाहिलं. विस्कटलेले केस, फिकट चेहरा, हरवलेली चमक. तिला स्वतःचं प्रतिबिंबही ओळखता येईना. त्या क्षणी तिच्या मनात एक ठाम विचार आला, मी माझ्या चुकांची किंमत मोजली आहे, पण आता आयुष्य थांबवायचं नाही. मला पुन्हा जगायचं आहे. तिनं ठरवलं की ती नवीन सुरुवात करेल. अंजलीला चित्रकलेची खूप आवड होती, पण लग्नानंतर तिनं ते छंद बाजूला ठेवला होता. तिनं पुन्हा ब्रश हातात घेतला, रंगांच्या दुनियेत स्वतःला झोकून दिलं. काही दिवसांत तिची चित्र गावातल्या छोट्या प्रदर्शनात लागली. लोकांनी तिच्या कलाकृतीचं कौतुक केलं आणि अंजलीच्या डोळ्यांत बऱ्याच दिवसांनी चमक परतली.
हळूहळू ती समाजात मिसळू लागली. सुरुवातीला लोक तिच्याकडे शंकेच्या नजरेने बघायचे, कुजबुजायचे, पण ती शांत राहिली. तिच्या कामाने, तिच्या वागण्याने ती हळूहळू लोकांची मने जिंकू लागली. हो, चूक झाली होती माझ्याकडून. पण आज मी त्या चुकांवर उभं राहून नवीन जीवन जगते आहे, ती स्वतःशी म्हणायची. काळानं तिच्या जखमा भरायला सुरुवात केली. आता ती स्वतःच्या पायावर उभी होती, आत्मविश्वासाने जगत होती. तिनं समाजाला एक गोष्ट दाखवून दिली की चूक झाली म्हणून जीवन संपत नाही. ती चूक मान्य करून, त्यातून शिकून, पुन्हा जगणं हेच खरं धैर्य असतं. एका संध्याकाळी तिनं छतावर उभं राहून मावळता सूर्य पाहिला. तिच्या चेहऱ्यावर शांत हसू होतं. तिनं डोळे मिटून मनाशी ठरवलं, माझं आयुष्य आता माझ्या हातात आहे. मला कोणी मोडू शकत नाही. मी माझ्या चुकांमधून शिकले आणि आता मी माझ्या स्वप्नांसाठी जगणार आहे.